श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर अर्थातच आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो उद्या नागपंचमी आलेली आहे, तर nagpanchamiची कहाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला nagpanchamiची कहाणी पाहूया. कहाणी nagpanchamiची शेतकऱ्याची. आटपाट नगर होतं, तिथं एक शेतकरी राहत होता. त्याच्या शेतात नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला आहे, नागपंचमीचा दिवस आहे. शेतकरी आपला नित्यनियमाप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळाची नागाची नागमुलं त्यांना नांगराचा फाळ लागला. लवकरच ती मेली. काही वेळानं नागिन आली. आपलं वारूळ पाहू लागली. तो तिथं वारूळ नाही आणि पिल्लंही नाहीत. इकडे तिकडे पाहू लागली तेव्हा नांगर रक्ताने भरलेला दिसला. तसं तिच्या मनात आलं, याच्या नांगरानं माझी पिल्लं मेली. तो रोष तिनं मनात ठेवला. शेतकऱ्याचा निर्वंश करावा असं तिच्या मनात आलं. फोफावतच शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकीसुनांना, शेतकऱ्याला आणि त्याच्या बायकोला दंश केला. त्याबरोबर सर्वजण मरून पडले. पुढं तिला असं समजलं की शेतकऱ्याची एक मुलगी परगावी आहे, तिला दंश करावा म्हणून निघाली. ज्या गावी मुलगी दिसली होती त्या गा ठिकाणी आली. तो त्या घरी बाईनं पाटावर नाग नागिन नऊ नागकुळं काढली आहेत. त्याची पूजा केली आहे. दुधाचा नैवेद्य दाखवला आहे. लाह्या दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत. मोठ्या आनंदानं पूजा करून प्रार्थना करते आहे. तो ही नागिन तिथं पोहोचली. पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदाने लोळली. इकडे हिची प्रार्थना आपली डोळे मिटून चालली आहे. इतक्यात नागिन उभी राहिली. इतके म्हटल्यावर तिनं डोळे उघडले. पाहते तो प्रत्यक्ष नागिन दृष्टीस पडली. बाई बिचारी घाबरू लागली. नागिन म्हणाली, भिवू नको, घाबरू नको, विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दे. सर्व हकीकत नागिनीला सांगितली. ती ऐकून नागिनीला वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, आपल्याला इतकं भक्तीने पुजते आहे, आपले व्रत पाळते आहे आणि आपण तिच्या बापाचा निर्वंश करायचं मनात आणले आहे, हे चांगलं नाही. असं म्हणून नागिनीनं तिच्या बापाची हकीकत सांगितली. तिनं ती ऐकली, वाईट वाटलं. तिनं आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. तिनं तिला अमृत दिलं. ते घेऊन त्या पावली ती माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातलं. सगळी माणसं जिवंत झाली. बापाला तिनं झालेली सर्व हकीकत सांगितली. तेव्हा बापानं विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलीनं व्रताचा सगळा विधी सांगितला. शेवटी सांगितलं, इतकं काही नाही झालं तरी नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर शिजवू नये, तळलेलं खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा असं सांगितलं. तेव्हापासून तो nagpanchami पाळू लागला. जशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही साठा उत्तराची पाचा उत्तरी कहाणी सुफळ संपूर्ण. तर नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि अशी होती nagpanchamiची कहाणी तर मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. शेअर यासाठी करा की पहा आपल्या आजूबाजूच्या मित्रमैत्रिणींना, शेजाऱ्यांना, नातेवाईकांना त्यांनाही कळू द्या की nagpanchamiची कहाणी शेतकऱ्याची कशी आहे. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब यासाठी करा की पहा मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.